आणि यानंतर बातम्यांचा आढावा घ्यायला सुरुवात करूया. बातम्या आहेत पावसासंदर्भातल्या. राज्यातल्या वेगवेगळ्या भागात कालपासून पावसानं चांगलाच तडाखा दिला. मराठवाड्यात अनेक जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे beed, लातूर, जालन्यासह अनेक जिल्ह्यातलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. मराठवाड्यासह पुण्यातही मुसळधार पाऊस झाला. पुण्यातल्या अनेक भागात सरासरी साठ मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस बरसला. chhatrapati sambhajinagar जिल्ह्याला पावसानं झोडपलं. सिल्लोड तालुक्यातील भराडी, बोरगाव बाजार, तळणी, केळगाव, आमठाणा, चारनेर आणि देऊळगाव परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. घाटनांद्रातील तीनखणी परिसरात पाणी शिरल्यानं घाटनांद्राचा परिसरातील जो जी गावं आहेत त्यांचा संपर्क तुटला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातल्या देऊळगाव बाजार परिसरातील चारणा नदीला पूर आला. पुरामुळे जवळपास पंधरा ते वीस लोक अडकल्याची शक्यता आहे. वेळेप्रसंगी आर्मीलाही पाचारण करण्यात येणार असल्याची माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील जायकवाडी धरणातून पाणी सोडल्यानं परिसरातील राहुलनगर वसाहतीत पाणी शिरलं. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्याचं नुकसान. ग्रामपंचायतीकडून पाणी निचरा करण्याची व्यवस्था नसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. beed जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात पावसामुळे प्रचंड नुकसान झालं. आष्टीतील कडा शहर संपूर्णपणे पाण्यानं वेढलंय. आष्टी तालुक्यातील देवळाली, कारखेल खुर्द, चोभा, निमगाव, देवी निमगाव आणि कडा शहराला सर्वाधिक मुसळधार पावसाचा फटका बसला. अजूनही या ठिकाणी पुराचं पाणी ओसरलेलं नाही. बीडच्या आष्टी तालुक्यात कडा इथे नदीपात्रा शेजारी साप्ते कुटुंबातील अकरा जण हे अडकले होते, तर शेरी खुर्द येथील काही जण पुरात अडकले होते. त्यांना तातडीनं बाहेर काढण्यासाठी प्रशासनाकडून हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आली आणि सुरक्षितपणे त्यांना बाहेर काढण्यात आलं. बीडच्या आष्टी तालुक्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. आष्टी तालुक्यातील कडा शहर पाण्याखाली गेलं. beed अहिल्यानगर महामार्गावरचं मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं महामार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. बीडच्या धारूर परिसरात पावसामुळे धारूर, हिंगणी, कांदेवाडी आणि देव दहीफळ परिसरात पावसामुळे नदीलगत असलेल्या शेतीचं अतोनात नुकसान झालं. नदीचं पाणी थेट शेतामधूनच वाहत असल्याने या ठिकाणी हातचं पीक वाया गेलंय. beed जिल्ह्यात सलग सुरू असलेल्या पावसानं धुमाकूळ घातला. beed, गेवराई, पाटोदा, शिरूर आणि आष्टी तालुक्याला पावसानं झोडपून काढलं. आष्टी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला असून देवळाली गावात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं. तीस गावांचा संपर्क तुटलाय, तर अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं होतं. त्यानंतर गोदावरीला पूर आल्याचं दिसून आलं. बीडच्या पोहरनेर इथे गोदावरी नदी ही वाहत असते. गोदावरीला पूर आल्यानं पोहनेर गावचा संपर्क हा तुटलेला आहे.
बीडच्या माजलगाव तालुक्यात सरस्वती नदीला सलग दुसऱ्या दिवशी पूर आला. या भागातून वाहणारी लेंडी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. काल रात्रीच्या पावसामुळे माजलगावमधील नदी नाल्यांना पूर आल्याचं दिसून आलं. यामुळे गंगा मसला येथील मोरेश्वर मंदिर हे संपूर्णपणे पाण्याखाली गेलं आहे. बीडच्या मांजरा धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणाचे सहा वक्री दरवाजे उघडण्यात आले. सतरा हजार तीनशे तेहतीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. सध्या मांजरा धरणात नव्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. तर प्रशासनानं मांजरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील शिवनी भागात सकाळी जोरदार पाऊस झाला. पावसामुळे कंचलीच्या नाल्याला अचानक पूर आला. या पुराच्या प्रवाहात वाहून जाणारी वाहून जाणारा व्यक्ती म्हैसा इथला व्यापारी थोडक्यात बचावला. त्यानं झाडाच्या फांदीला पकडून ठेवल्यानं कसाबसा आपला जीव वाचवला. ही घटना कंचलीच्या पुलावर सकाळी साडेसहाच्या दरम्यान घडली. ही माहिती कळताच गावकऱ्यांनी नाल्याकडे धाव घेऊन व्यापाऱ्याला बाहेर काढलं. परभणी जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस झाला. त्यातल्या त्यात पाथरी तालुक्यात तर ढगफुटी सदृश पाऊस बरसल्यानं या ठिकाणचं जनजीवन हे काहीसं विस्कळीत झालं. बाभळगाव बुद्रुक, त्यासोबतच अंधापुरी, गुंज आणि कासापुरी, पाथरगव्हाण, जवळाझुटा, नाथरा, बाणेगाव, गोपेगाव सह अनेक गावांमध्ये पाणीच पाणी झालं. हिंगोली जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी जोरदार पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातील बेरुळा, पेरजाबाद, अंजनवाडी या गावच्या शिवारात पाऊस झाला. या भागातील ओढ्यांनाही पूर आलाय. शेतातही मोठ्या प्रमाणात पाणी साचले. सलग दुसऱ्या बेरुळा या गावचा संपर्क तुटलाय. आज पहाटे जोरदार झालेल्या पावसामुळे पुन्हा बेरुळा गावचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. मुसळधार पावसामुळे pune nashik महामार्ग पाण्याखाली गेला. पुण्यातील चाकणजवळ वाकी इथे महामार्गावर पाणी साचलं. धोकादायक पाण्यातून प्रवाशांसह कामगार आणि अवजड वाहतूक सुरू आहे. अपघाताचा धोका असतानाही राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. pune सोलापूर मार्गावर पाणी साचलं. लोणी आणि वाकवस्तीमधील अनेक गाड्या पाण्याखाली गेल्याचं सध्या चित्र या परिसरात पाहायला मिळते. तसंच अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. पुण्याच्या इंदापूर तालुक्यात काझड इथे जोड कालवा फुटल्यानं शेतात पाणी शिरलं. खडकवासल्याहून येणारा जोड कालवा फुटल्यानं शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. मध्यरात्री शेतात पाणी शिरलं. तसंच इंदापूर तालुक्यातील सणसर इथेही ओढ्याचं पाणी घरात गेलं.
आणि यानंतर आपण जाणार आहोत दादर इथल्या shivaji park स्मारकावर.
ग्रहण केला. शपथविधी कार्यक्रम हा पार पडला. त्याच्यानंतर राज्यपाल जे आहेत ते दादर येथील स्मारकांच्या दौऱ्यावर असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
राज्यपाल यांनी कार्यभार आज स्वीकारल्यानंतर महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी सध्या
त्यांनी आता राज्यपालांकडून स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी असलेल्या सावरकर यांच्या पुतळ्याला ते इथे अभिवादन करण्यात आलेलं आहे, पुष्पहार देत करण्यात आलेला आहे.
अतिरिक्त कारभार ज्यांच्याकडे देण्यात आलेला आहे ते देवव्रत आचार्य सध्या दादरमधील सावरकर स्मारकामध्ये पोहोचलेले आहेत.
आपल्याला मंत्री मंगल प्रभात लोढा सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळतात आहेत.
आज त्यांनी त्यांच्यावर अतिरिक्त कार्यभार हा maharashtra राज्याचा सोपवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी काही वेळापूर्वीच shivaji park इथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण केलेला होता आणि त्यानंतर आता ते दादर इथल्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी देखील पोहोचलेले आहेत आणि इथे देखील त्यांनी आता सावरकरांच्या या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलेला आहे.
जर्नलिस्ट जसवंत.
यावेळेला त्यांच्यासोबत मंत्री मंगलप्रभात लोढा हे देखील आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय सावरकर स्मारकातील काही पदाधिकारी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथूनच जवळ असलेल्या चैत्यभूमीवर देखील जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील राज्यपाल हे अभिवादन करणार आहेत. दरम्यान सा-, सावरकर स्मारकामध्ये जी काही शिल्प आहेत, जी काही चित्र रेखाटण्यात आलेली आहेत, या सगळ्याची माहिती सध्या या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात येते. आणि राज्यपालांच्या दौऱ्याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास पुन्हा एकदा वळूयात पावसातल्या बातम्यांकडे. इंदापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे सणसर येथील घरांमध्ये पाणी शिरलं, यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं. तसंच सणसरमध्ये जवळपास सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुण्याच्या इंदापूर शहरात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे इंदापूर शहरातील बस स्थानकातील व्यापारी संकुल परिसराला नाल्याचं स्वरूप प्राप्त झालं. या व्यापारी संकुल परिसरात गुडघाभर पाणी साठलं असून काही व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये देखील पावसाचं पाणी शिरलं. इंदापूरच्या सणसरमध्ये ओढ्याला पूर आलाय. कृषीमंत्री dattatray bharne या नुकसानाची पाहणी केली. भरणेंसमोर नागरिकांनी संताप व्यक्त केला. मुसळधार पावसामुळे सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदी परिसरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. पुराच्या पाण्यामुळे रुग्णवाहिका गावात पोहोचू शकली नाही. यामुळे रुग्णाला नेण्यासाठी बैलगाडीनं पूर पार करावा लागला. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी गावातला हा धक्कादायक प्रकार असल्याचं समोर येत आहे. सोलापूर शहर आणि परिसरात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोलापूरकरांचे हाल होत आहेत. सैफुल स्वामी विवेकानंद नगर भागातील नागरिकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी शिरलंय. यासोबतच या ड्रेनेजचं पाणी घरात शिरल्यानं सोलापूरकरांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सोलापुरातील करमाळा तालुक्याला पावसानं झोडपून काढलं. कोर्टी गावात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं सर्वत्र पाणीच पाणी झालं. कोर्टी परिसरातील ओढे नाले दुथडी भरून वाहू लागल्यानं अनेक गावांची संपर्क तुटला. या मुसळधार पावसात गावातील ग्रामपंचायत कार्यालय आणि पोस्ट ऑफिस कार्यालयासह अनेक घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालं. यावर उभ्या पिकात सर्व पाणीच पाणी झाल्यानं शेतीचंही मोठं नुकसान झालंय. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात अनेक नद्या नाल्यांना पूर आलाय. भोगावती आणि नागझरी नदीला पूर आला. यामुळे नदीकाठच्या अनेक गावांचा संपर्क तुटला. पुरामुळे हत्तीस ते वैराग पुलावर पाणी आल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. सांगली शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागात पाऊस बरसतोय. अनेक भागात पाणी साचायला देखील सुरुवात झाल्याची माहिती मिळते. mumbai तही मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस बरसला. अनेक ठिकाणी पाणी देखील साचलं होतं. अशातच मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवर काहीसा परिणाम झाला. वांद्रे, माहीम, माटुंगा, कुर्ला रेल्वे रुळांवर पाणी साचलं होतं. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेची वाहतूक ही काहीशी विस्कळीत झाली होती. mumbai तल्या पावसानं अनेक सखल भागात रस्त्यावर पाणी साचलं. दादर पूर्व येथील हिंदू कॉलनी परिसरातले रस्तेही पाण्याखाली गेले होते. अशातच पाण्याचा निचरा करण्यासाठी पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मॅनहोलची झाकणं उघडी ठेवली. या मॅनहोलचा मॅनहोलमध्ये कोणाचा अपघात होऊ नये म्हणून पालिकेचे कर्मचारी या झाकणाभोवती बसून होते. mumbai शहरासह उपनगरात विविध भागात तुफान पाऊस पडला. mumbai च्या बीकेसी परिसरातही मुसळधार पावसामुळे पाणीच पाणी साचलं होतं. सायन परिसरातील रस्ते देखील जलमय झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. सायनच्या अनेक भागांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र होतं. बातमी आहे nashik मधून. nashik मध्ये भाजपचे माजी नगरसेवक uddhav nimse पोलिसांना शरण गेलेत. राहुल धोत्रेच्या हत्याकांड प्रकरणी उद्धव निमसेसह त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झालेला होता. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. मुकुल कुलकर्णी आपल्यासोबत आहे. मुकुल, uddhav nimse शरण आल्याचं कळतंय, काय अधिकचे अपडेट मिळत आहेत, काय तपशील आहेत?
दीपक, पोळ्याच्या दिवशी हे हाणामारी झाली होती. दोन गटांमध्ये, धोत्रे आणि निमसे या गटामध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झालेली होती. यामध्ये rahul dhotre हा युवक गंभीर जखमी झालेला होता. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले, मात्र सात ते आठ दिवसांनी रुग्णालयामध्येच उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि त्यामुळे uddhav nimse आणि त्यांचे जे सहकारी होते त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. uddhav nimse यांना पहिले जिल्हा न्यायालयाने जामीन दिलेला होता. मात्र ज्यावेळेस खुनाचा गुन्हा दाखल झाला त्यानंतर त्यांचा जिल्हा न्यायालय त्याचबरोबर उच्च न्यायालयामधनं जामीन अर्ज फेटाळण्यात आलेला होता आणि तब्बल वीस दिवस या घटनेला होऊन गेले. त्यानंतर uddhav nimse स्वतःहून पोलिसांना शरण आलेले आहेत. nashik पोलिसांचं हे खूप मोठं अपयश आहे, कारण एक खुनाचा आरोपी हा वीस दिवसानंतर स्वतःहून शरण होतो, परंतु nashik पोलिसांना सापडत नाही. यावरनं बरंच राजकारण झालं होतं. चार दिवसापूर्वीच nashik मध्ये मोर्चा देखील निघालेला होता शिवसेना आणि मनसेचा. त्यामध्ये प्रमुख मागणी देखील uddhav nimse यांना अटक करण्याची हीच करण्यात आलेली होती आणि त्यानंतर कुठेतरी uddhav nimse स्वतःहून शरण आलेले आहेत आणि आता त्यांच्यावर अटकेची कारवाई केली जाते. आता ते त्यांची बाजू त्यांचे वकील उद्याला न्यायालयामध्ये मांडतील, कारण उद्याला uddhav nimse यांना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे.
मुकुल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे mumbai तून. mumbai च्या जे जे फ्लायओव्हर परिसरात पाणी साचलं. मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. mumbai त वरळी नाका येथील आचार्य अत्रे चौक आणि मेट्रो स्टेशनजवळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. विरारच्या पद्मश्री भाऊसाहेब वर्तक विद्यालय संकुलाच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक मोठं झाड कोसळलं. या अपघातात शाळेचं नाव असलेली प्रवेशद्वारावरची कमान तुटली. घटनेची वेळ शाळा सुटण्याच्या सुमारे पंधरा मिनिट आधी असल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मोठा अनर्थ टळला. पनवेलच्या कुंभारवाडा परिसरात सखल भागात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. पनवेल महानगरपालिकेकडून पाण्याचा निचरा करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. दरम्यान रहिवाशांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. mumbai सह राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुपारी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. beed जिल्ह्यातील आष्टी पाथर्डी तालुक्यातील काही गावांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं अडकलेल्या चाळीस ग्रामस्थांना एनडीआरएफच्या मदतीनं एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवावे असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.